नमस्कार मित्रांनो, DAMINI DALAVI VLOGमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. तर आज आम्ही चाललोय बोहाड्याला. बोहाडा म्हणजेच जत्रा, बोरंड्याला जत्रा असते, तिथे आम्ही आज चाललोय. आणि ती जत्रा कशी असते ती तिथे बघूयात. आणि मी आज फर्स्ट टाइम जाणार आहे. चकुली येणार आहेस तू? चकुली पण आहे, चकुली पण येणार आहे.
हो.
आणि पहिल्यांदाच चकुला आपण जाणार आहेत ना.
हो, आयुष्यात पहिल्यांदा चालवलंय आम्हाला.
आणि <laughs> हे भाऊसाचे आहेत का कधीच नेत नाही, स्वतःच जातात. आणि आज फर्स्ट टाइम असाच हट्ट केला का आम्हाला पण न्या म्हणून रेडी आज झाले दोघं पण. आता बघू, तरी पण आम्हाला आता जाता जाता पण धमकी देतात का नेणार नाही तुम्हाला, आम्ही चाललोय शेतावर टाकून जाऊ तुम्हाला, असंच बोलतात. आता फायनली त्यांनी आता तिथे नेतील तेव्हा गाडीवर बसू तेव्हा आम्हाला समजेल का नक्की आम्ही हा चाललोय असं. चला तर मग आता तिथे बोहाडा कसा असतो, कशी सोंग असतात ते मी तुम्हाला दाखवेन. चला तर मग तिथे गेल्यावर भेटू.
दीदी.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत बोवाड्यामध्ये. बघा, चला तर आता मी तुम्हाला दाखवते बोहाडा कसा भरलाय.
हो ना, थांब ना जरा, आपण फिरू ना पहिला. इथं लाईट नाही लावली तुम्ही.
दुकानाला लाईट
हा ना.
ओय, तिकडं काय आहे? बदल ना. हा हा, घे घे इकडचा. पालनी पण आहेत सगळे.
फुगे मग मस्त.
बघ, जिंदगी ना मिलेगी दोबारा, तेव्हा हा घ्यायचा पहिले. त्याच्यावर लिहिलाय.
ते बाई, याच्यात फुग्यात फुगा टाकलाय.
जय म्हण.
काय करतो नाही का डायरेक्ट
माहित आहे, ढकल नाही ते डायरेक्ट.
काय मिठाई वाली ती बघ, ते फुग्यांचा एक त्याचा पण शूट आहे. आता मामा घ्यायला लागले. मामा सगळ्यांना आवडतं. मग आता चला तर मित्रांनो, आपल्या बोवाड्यामध्ये आपण खूप मस्त मजा केली आणि आता आपण घरी चाललोय. चला तर मग असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
चॅनलला
चला तर मग भेटू, बाय बाय.
कमेंट करायला विसरू नका.